Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
खूप वेळ झालेला आहे, साहेबांना या ठिकाणी वेळ द्यायचा आहे, त्यामुळे अधिक वेळ न घेता आपण एवढ्या संख्येने जमलात. अनेक वक्त्यांची भाषणं या ठिकाणी ऐकली. महाराष्ट्रामध्ये सात आठ महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीचं वादळ सुरू झालंय. महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत लाखोंच्या सभा या ठिकाणी होतात. पूर्वी असायचं की निवडणुका जवळ आल्या की मागणी व्हायची की नेत्यांचं ऐक्य व्हावं, नेत्यांचं ऐक्य व्हावं. पण दोन हजार एकोणीस ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ही संविधान विरोधी आणि संविधानवादी अशा पद्धतीचा हा संघर्ष आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं की आता नेत्यांनी एकत्र होण्याची गरज नाही, जनता एकत्रित झालेली आहे आणि जनतेने आमचा नेता ठरवलेला आहे. आणि फक्त बौद्ध दलितच जनता एकत्रित आली नाही, तर मित्रांनो त्याच्यासोबत धनगर एकत्रित आले, भटके विमुक्त एकत्रित आले, आदिवासी एकत्रित आले, आगरी कोळी एकत्रित आले, मुस्लिम एकत्रित आले. आणि म्हणून जसजसा हा सगळा माहोल एकत्रित आला आणि नेता निवडला, स्वाभिमानी नेता निवडला. सत्तर वर्ष ज्यांनी आमचा कधी विचार केला नाही, सत्तर वर्ष ज्यांनी आम्हाला अपमानित केलं, अवहेलना केली, आमची दारात तिष्ठ ठेवलं, सत्तर वर्ष ज्या काँग्रेसने इथली सगळी ही जनता, मग ते भटके विमुक्त असतील, आदिवासी असतील, मुस्लिम आले मुस्लिम असतील, दलित असतील, ही मरून पडलेली जनता यांना जागा करायचं नाही, धनगरांना जागा करायचं नाही. आमच्यातला आत्मविश्वास गेला होता. या तमाम बहुसंख्याक लोकांना आत्मविश्वास देण्याचं काम आदरणीय बाळासाहेबांनी केलं आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत आहोत. माणसाचा सगळं जावा पण आत्मविश्वास जाऊ नये. सगळं जरी असला आणि आत्मविश्वास गेलेला असला तर तो काही करू शकत नाही, परंतु सगळं गेलं तरी चालेल पण आत्मविश्वास असला पाहिजे. आदरणीय बाळासाहेबांनी मरून पडलेली जी जनता होती की सत्तर वर्षामध्ये आम्ही सत्तेमध्ये जाऊ शकत नाही, अशा लोकांमध्ये आत्मविश्वास पेरण्याचं काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाज ढवळून निघाला. झोपी गेलेला समाज जागा झाला, जागे झालेला उठून बसला, उठून बसलेला चालता झाला आणि चालता झालेला पळू लागला आणि वंचित बहुजन आघाडीचं वादळ निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून अनेकांच्या बुडाखाली आग लागलेली आहे, अनेकांच्या बुडाखाली आग लागलेली आहे. आम्हाला आता सल्ले द्यायला लागलेत. खरं म्हणजे जे वडीलधारी माणसं आहेत, ज्यांनी संविधानाच्या बाजूने लढाई केल्या, ते आम्हाला सल्ले देतात की मताचं विभाजन होऊ नये म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत या. अरे ज्या दारात आम्ही उठलोय आता, गुलामीतनं बाहेर पडलो आणि स्वाभिमानाचा रस्ता आम्हाला आदरणीय बाळासाहेबांनी दाखवला. सल्ले देताना जरा नीटनेटके सल्ले द्या, पुन्हा एकदा त्यांच्या दारामध्ये जाऊन बसण्याचा सल्ला देऊ नका. काठावरती बसतात आणि दगड मारतात, तुमच्या वयांचा आम्ही आदर करतो, पण आता ही आमची स्वातंत्र्याच्या नंतरची दुसरी पिढी आहे आणि आम्हाला सल्ले देतात की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत जा. का म्हणून जायचं? भाजप सेना आमचा एक नंबरचा शत्रू आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं सत्तर वर्ष आम्हाला तिष्ठत ठेवलेला आहे. सात महिने झाले त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं वादळ सुरू झालंय आणि आता जो पहिला विचार होता इथल्या आंबेडकरी चळवळीला एकत्रित येऊ द्यायचा नाही, तो पुन्हा एकदा जी खऱ्या अर्थाने ज्यांच्या दिव्यातली तेल संपलं होतं, वात विझून गेली होती, अशांना बारामती कराच्या तेलानं प्रायव्हेट कंपनीना तेल घालण्याचं काम केलं, अशांना जागा करण्याचं काम केलं आणि आमच्या विरोधामध्ये एक कोणती तरी आघाडी निर्माण करण्याचं काम केलं. मित्रांनो, एक नंबरचा शत्रू भाजप सेना आहे, दोन नंबरचा शत्रू काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे. या राष्ट्रवादीच्या बारामतीचे जे काही जाणते राजे आहेत त्यांचा जर इतिहास अनुभवला तर मित्रांनो, जेव्हा खैरलांजीचं हत्याकांड घडलं, काळजाच्या ठिकऱ्या उडाव्याचे हत्याकांड घडलं होतं, सुरेखा भोतमांगे आणि प्रियंका भोतमांगेचा अत्याचार करून कांड घडलं, जाणता राजा भेटायला गेला नाही. भटका विमुक्तांचे राईस पाडेला पाच माणसं ठेचून ठेचून मारली. मंगळवेढ्याची होती. आता ज्या माढा मतदारसंघामध्ये पवार साहेब उभे राहतात त्या मतदारसंघातलं मंगळवेढा गाव पवार साहेब भेटायला गेले नाही, आदरणीय बाळासाहेब मंगळवेढ्याला भेटायला गेले. मतं मागायची नव्हती बाळासाहेबांना. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये मेहतर समाजातल्या तीन पोरांना जनावराचा चारा ज्या काडकीत त्यांना कापला जातो तशा पद्धतीने तीन मेहतर समाजातल्या तरुणाला तुकडे तुकडे केले आणि बोर बोरमेल मध्ये टाकले. पवार साहेब आणि त्यांची राष्ट्रवादी भेटायला गेली नाही. आणि म्हणून आम्हाला माहिती आहे तुम्ही सल्ले देतात कुणाबरोबर जाण्याचे. आता आम्ही ठरवलेलं आहे कुणाच्या सोबत जायचं नाही. तुमचा सगळ्यांचा तोंडवळा सारखा आहे. साहेब, काल परवा जी काही नवीन आघाडी तयार होते त्यातला एका नेत्याचा फोन आला मला आणि मला सांगितलं, तुम्ही राष्ट्रवादीच्या खूप मोठ्या संस्थेमध्ये काम करतात. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील ज्यांनी संभाजी भिडेला आश्रय दिला, घरामध्ये ठेवलं, सभा घेतल्या, सत्कार केला, त्या जयंतराव पाटलांचा मेहुणा त्यांच्या संस्थेमध्ये, राष्ट्रवादीच्या संस्थेमध्ये मी नोकरीला करतो. माने साहेबांना आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर निघालो. तो म्हटला की तुम्ही नोकरीला आहात, विचार करा. साहेब, त्याला खणखणीत उत्तर दिलं. त्याला सांगितलं, एक वेळेस हा किसन बाप किसन चव्हाण बापाचं नाव बदलेल, पण बाळासाहेब आंबेडकरांचा धरलेला हात कधी सोडणार नाही.
नोकरी गेली तरी चालेल, बापाने चोऱ्या केल्या, दरोडे टाकले, किसन चव्हाण भीक मागेन, पण ही स्वाभिमानाची लढाई आहे, आता माघारी फिरणार नाही, पुढे जायचंय. कारण संविधान जिवंत असलं पाहिजे आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत, बाळासाहेबांच्या सोबत आहोत. असे कितीही आटले आले तरी त्यांचा फरक आमच्यावरती पडणार नाही. एवढ्या ताकदीने माणसं बाळासाहेबांच्या सोबतीला आहे. आणि म्हणून जाता जाता एकच सांगतो, साहेबांना बोलायचंय, इथून पुढची काळाची लढाई युद्धाचा प्रसंग आहे. जगद्गुरु तुकोबाराया म्हणतात, रात्र दिनामा युद्धाचा प्रसंग. पनवेल शहरातनं उठताना विचार करा, उद्याची वंचित बहुजन आघाडीची लढाई, रणांगणाची लढाई जिंकायची आहे. पण रणांगणाच्या लढाईच्या अगोदर स्वतःच्या मनामध्ये एक युद्ध का असतं, ते युद्ध जोपर्यंत आम्ही जिंकत नाही तोपर्यंत रणांगणावरचं युद्ध आम्ही जिंकू शकत नाही. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मनातलं युद्ध जिंकण्याची तयारी ठेवा. स्वतःच्या स्वाभिमानाच्या रस्त्यावर जायचंय, कुणाच्या दारात जायचं नाही, अर्ज देणार नाही, निवेदन देणार नाही, तुमच्या दारात तिष्ठत बसणार नाही. जे काही होईल ते स्वतःच स्वतःचे हक्क स्वतः मिळवू, स्वतःची माणसं सत्तेमध्ये पाठवू. स्वतःच घर कसं का असना, पाल असू द्या, झोपडी असू द्या, छप्पर असू द्या, स्लॅबची इमारत भाड्याच्या इमारतीमध्ये राहत असताना तो मालक येतो आणि काढून देतो. आदरणीय बाळासाहेबांनी सत्तर वर्षानंतर स्वतःची झोपडी आम्हाला दिली, स्वतःचं घर आम्हाला दिलं, स्वतःचं छप्पर आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळं स्वतःचं छप्पर हे सन्मानाचं असणार आहे, हे स्वाभिमानाचं असणार आहे. आणि म्हणून पुढचा काळ हा दोन हजार एकोणीसचा ऑक्टोबर पर्यंतचा काळ, लोकसभा आणि विधानसभेचा पर्यंतचा काळ हा मित्रांनो तुमच्या आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. म्हणून पुढची लढाई या सगळ्या शक्तींच्या विरोधामध्ये लढाई आहे आणि सगळी जनता आता बाळासाहेबांच्या सोबत, भटक्या मुक्तांपासून मुस्लिमांपर्यंत सगळी बाळासाहेबांच्या सोबत आहेत आणि यांची जागा यांना आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच्या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला क्रांतिकारी Jaibheem घालतो आणि थांबतो. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.